श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारचे औचित्य साधून पेण तालुक्यातील महालमिऱ्या डोंगरावर वसलेल्या श्री व्याघ्रेश्वर मंदिरात मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. निसर्गरम्य परिसरातील या प्रसिद्ध मंदिरात श्री व्याघ्रेश्वर देवस्थान ट्रस्ट, लांगी परिवार, महालमिऱ्या डोंगर परिसरातील ग्रामस्थ, पेण मेडिकल असोसिएशन आणि संजीवनी जॉईंट केअर सेंटर पेण यांच्या संयुक्त विद्यमाने गरजू रुग्णांसाठी हे शिबिर घेण्यात आले. या शिबिरात सर्वसामान्य तपासणीसह विविध आजारांवर मोफत सेवा देण्यात आली. यामध्ये ताप, सर्दी, खोकला, संधिवात, मणक्याचे विकार, शुगर तपासणी, बीपी तपासणी, हाडांमधील कॅल्शियम तपासणी अशा अनेक तपासण्या करण्यात आल्या. तसेच फिजिओथेरपी विभागात मशीनद्वारे स्नायू व हाडांची मसाज, वाफारा यांसारख्या सेवा देखील उपलब्ध होत्या. शिबिराच्या उद्घाटनप्रसंगी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष ॲडव्होकेट निलिमा पाटील, माजी नगराध्यक्षा प्रीतम पाटील, किहीमचे सरपंच प्रसाद तथा पिंट्या गायकवाड, महालमिऱ्या डोंगरच्या सरपंच सोनल उघडे, सामाजिक कार्यकर्ते महेश भिकावले, पेण मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर सचिन नाईक आदी मान्यवर उपस्थित होते. श्री व्याघ्रेश्वर देवस्थान ट्रस्टच्या वतीने अध्यक्ष जगदीश लांगी, उपाध्यक्ष उमेश लांगी, सचिव हर्षद लांगी, खजिनदार सीताराम लांगी, तसेच विश्वस्त चंद्रकांत, सुशील, स्वप्नील, सुहास, संदीप, विजय लांगी यांसह करिश्मा, प्रियांका, नंदा, वैशाली, पल्लवी, अश्विनी लांगी आदी लांगी परिवाराचे सदस्य शिबिराच्या आयोजनात सक्रिय सहभागी झाले होते. रुग्ण तपासणीसाठी डॉक्टर चेतन म्हात्रे व फिजिओथेरपिस्ट डॉक्टर आदित्य लांगी यांनी सेवा दिली. शिबिरासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र कामार्लीचे कर्मचारीही सहाय्यक म्हणून सहभागी झाले. शेकडो रुग्णांनी या मोफत तपासणीचा लाभ घेतल्याने परिसरातील नागरिकांनी या उपक्रमाचे भरभरून स्वागत केले. Janoday करिता विनायक पाटील, पेण.